प्राथमिक आरोग्य केंद्र धामणगाव अंतर्गत उपकेंद्र भरवीर भंडारदरावाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शनिवार दिनांक 29 मे रोजी कोरोना प्रतिबंधक लसीकरण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लसीकरणास आलेल्या नागरिकांची सुरुवातीला थर्मल तपासणी, रॅपिड टेस्ट करूनच लसीकरण करण्यात येत होते. सदरील लसीकरण शिबिराची सुरुवात भरवीर ग्रामपंचायतीच्या सरपंच संगीता घोरपडे, उपसरपंच सारिका मदगे यांच्या हस्ते शारदा देवीच्या प्रतिमेचे पूजन करून हार अर्पण करून तसेच ग्रामपंचायत सदस्य नवनाथ झनकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सदरील लसीकरणास सुरुवात करण्यात आली. यानंतर नागरिकांचे 3 कक्षात तपासणी करण्यात येत होती. त्यात पहिले थर्मल तपासणी, दुसरी रॅपिड टेस्ट करण्यात येत होती. त्यात सुमारे 150 रॅपिड टेस्ट करण्यात आल्या. त्यात कुणीही पॉझिटिव्ह आढळले नसल्याने सर्वांचे लसीकरण करण्यात आले. लसीकरण झाल्यानंतर सुमारे अर्धा तास तज्ज्ञांच्या निगराणीखाली नागरिकांना ठेवण्यात येत होते. त्यानंतर त्यांना पॅरामेसेटॉल व ORSचे वाटप करण्यात येत होते. सदरील लसीकरणाची ऑनलाईन नोंदणी भरत जाधव, राजू जयस्वाल, मुरली ठाकूर करत होते. लसीकरण आरोग्य सेविका थोरात, गिरी, कुलकर्णी, नवले करत होत्या. गोळ्यांचे वाटप समुदाय अधिकारी doctor Ashwini Sanap, doctor Khobragade, doctor More करत होते. याप्रसंगी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक खेताडे सर, नारायण गांजवे, पंढरी फोडसे, भरवीर बुद्रुक ग्रामपंचायतीचे सरपंच संगीता घोरपडे, उपसरपंच सारिका मदगे, सदस्य ताराबाई सांबरे, द्रौपदा चौरे, कमलाकर सांबते, सुधाकर मदगे, नवनाथ झनकर, दत्तू झनकर आदी उपस्थित होते. तर लसीकरणासाठी सहकार्य माजी सरपंच राजाराम घोरपडे, धामणगाव आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप वेडे, डॉक्टर संजय शेवगावकर आदींचे लाभले आहे. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.
आजच्या कोविड संदर्भामध्ये लसीचा कार्यक्रम चालू केला. आमच्या गावचे सरपंच संगीता घोरपडे, त्याचप्रमाणे माजी पंचायत समिती सदस्य शोभाताई जनकर, तसेच माजी सरपंच साहेबराव जनकर आणि गावातली नागरिक यांच्या वतीने इथे ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि त्या कार्यक्रमाला भरपूर असा प्रतिसाद मिळतोय आणि हा कार्यक्रम यशस्वी.
सौ सारिका साहेबराव मदगे, उपसरपंच भंडारदरावाडी. आमच्या येथे आज कोविड लसीकरणाचं हे सुरू झालेलं आहे. आम्ही आमच्या गावामध्ये आज पहिल्यांदाच लसीकरणाचं केंद्र सुरू केलेलं आहे आणि सर्व नियम कोविडचे, सर्व सोशल डिस्टन्सिंग, मास्क वगैरे हे सर्व नियमांचं पालन करून त्याचा शुभारंभ आम्ही केलेला आहे. आणि कोविडच्या वातावरणामध्ये प्रत्येकाने ही कोविडची लस घेणं गरजेचं आहे. प्रत्येकाला आज पुढच्या भावी आयुष्यामध्ये जगण्यासाठी कोविडची लसीकरण घेणं आणि लस लस घेणं हे गरजेचं आहे आणि प्रत्येकाने या लसीचा लाभ घ्यावा. सुरुवातीला आमच्या इथे वयोवृद्धांना लसीकरणाचं हे दिलेलं आहे आणि त्यानंतर 18 वर्षाच्या तरुणांना लसीकरणाचं हे सुरू करणार आहे आम्ही. आणि हा डोस आत्ता घेतल्यानंतर दुसरा डोस हा 84 दिवसांनी आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी.